धपाटे आता आधाराचा हात, वर घाली तो धपाटे आता आधाराचा हात. आधी तुडवी तुडवी आधी तुडवी तुडवी मग हाते कुरवाळी ती, ओल्या मातीच्या गोळ्याला देते आकृती वेगळी, ओल्या मातीच्या गोळ्याला देते आकृती वेगळी. अध्यक्ष महोदय, येथे सगळे जमलेले उपस्थित माता, बालक व माझ्या बालमित्रांनो, आज आपण स्वागत समारंभ आणि निरोप समारंभ दोन्हीसाठी इथं उपस्थित आहोत. या सावतानगर शाळेच्या वटवृक्षाखाली जे काळोखे सर आणि शिंदे मॅडम सहा सात वर्ष झालं आलेले आहेत आणि त्यांनी या शाळेच्या वटवृक्षाखाली घरटे बांधून आपापल्या पक्ष्यांना आकाशात उंच झेप घेण्यासाठी, उंच भरारी घेण्यासाठी त्यांच्या पंखात बळ दिलेलं आहे. त्यांचं ऋण एवढं या शाळेवर आहे, ते आप त्यांचे ऋण आपण कोणत्याही परिस्थितीत फेडू शकत नाही. पण विद्यार्थ्यांना आपण आपल्याकडे त्यांच्यासाठी देण्यासारखं काहीच नाही. एकच आहे, ते म्हणजे आपलं यश. प्रत्येक विद्यार्थ्याचं यश म्हणजे शिक्षकांच्या पाठीवरची थाप आहे. आपल्याला आपल्याकडून मी माझ्या कडून पाल काळोखे सर आणि शिंदे मॅडम यांना पुढील वाटी वाटचालीसाठी शुभेच्छा देते. त्यांनी आम्हाला सहकारी म्हणून भरपूर सहकार्य आणि त्यांच्यात राहिल्यामुळे त्यांचे सहकार्य आणि सानिध्य मिळाले. त्यांच्या आठवणी आम्हाला कायम येत राहतील. त्याचप्रमाणे पालकर सर आणि श्री शिंदे सर यांना हे यांचंही आपण यांचंही मी स्वागत करते. सर, मी या शाळेत पंधरा वर्ष झालं अंगणवाडीमध्ये सेवा करते, परंतु ह्या मळ्याचं नाव रसाळ मळा आहे. या मळ्यातली माणसं नावाप्रमाणेच रसाळ आणि गोड आहेत. प्रत्येकाकडून इतका गोडवा बोलण्यातून आणि मनमिळाऊपणा आहे की विनाकारण ते कोणालाही कसलाही प्रकारे त्रास देत नाहीत. एवढेच बोलून मी थांबते. जय हिंद.